भडगावहून कासोदा आणि एरंडोल मार्गे जाणारी एसटी एरंडोल जवळील खडके एरंडोल दरम्यान आज दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी अचानक पलटी झाली. या अपघातात एक प्रवासी गुलाब माळी याचा जागीच मृत्यू झाला असून अनेक प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. ही बस कासोदा रस्त्यावरील नायर पेट्रोल पंपाच्या पुढे आली असता अचानक चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे ती रस्त्याच्या कडेला जाऊन पलटली. अपघाताची तीव्रता इतकी होती की बसचे मोठे नुकसान झाले असून प्रवाशांना बाहेर काढण्यासाठी स्थानिक नागरिकांना मदतीला धावावे लागले. अपघातानंतर जखमींना उपचारासाठी तातडीने एरंडोलकडील रुग्णालयात हलवण्यात आले होते. मात्र स्ट्रेचर उपलब्ध न झाल्यामुळे काही ठिकाणी नागरिकांनी झोळीचा वापर करून जखमींना वाहनापर्यंत पोहोचविले. या दुर्घटनेत प्रशासनाच्या आपत्कालीन व्यवस्थेच्या कार्यक्षमतेवर अनेक प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहेत. सध्या अपघातस्थळी पोलीस, वैद्यकीय पथक आणि आपत्कालीन सेवा यांचे पथक दाखल झाले असून मदत कार्य सुरू आहे. स्थानिक नागरिकांनी देखील मोठ्या प्रमाणात मदतीसाठी पुढाकार घेतला आहे. अपघाताचे नेमके कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी वाहनाच्या वेगावर नियंत्रण नसणे व रस्त्याची खराब अवस्था ही प्राथमिक कारणे समोर येत आहेत. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.